प्रत्येक घरापर्यंत आणि जिल्ह्यापर्यंत पूर्ण आपल्याला घराघरात शिक्षण पोहोचवायचे आहे. ते आपण ते प्रयत्न प्रयत्न करणार आहेत आपण. आणि आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना काहीतरी अडचण आली तर आता लाडका भाऊ कुणाल पाटील चोवीस तास अवेलेबल आहे. तुम्ही आम्हाला कधीही संपर्क साधा, तुमच्या गावी अहोरात्र सेवक तयार आहे. आणि माझे लाडके भाऊ सोबत आहेत माझ्या, आणि त्यांचे काय अडचण असेल म्हणजे बँकेचं असेल, त्यांच्या खूप अडचण असेल प्रत्येक खेडेगावातल्या माणसांच्या की बँकेचं काम होत नाही, तहसीलमधलं काम होत नाही, तर त्यांनी मला कधीही हाक मारली तर मी त्यांच्यासाठी उभा राहणार आहे आणि त्यांच्यासाठी मी सगळ्या गोष्टी करणार आहे आणि शिवसेना वाढवायचं काम करणार आहे. आमचे जिल्ह्याचे नेते शिवाजी सावंत सर, आमचे मार्गदर्शक गुरु आणि आमचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांच्यासोबत यांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. आपण त्यांना त्यांनी आम्हाला सांगितले प्रत्येक खेडेगावात आरोग्य आरोग्याच्या अडचणी आहेत. आपल्याला सर्वांना सगळ्या लोकांना आरोग्य खात्यातून सगळ्यांना सवलती दोन लाख रुपये सगळ्यांना प्रत्येक लोकांना आपण मदत करतोय, हे सपोर्ट करत राहणार. आणि सर्व महिलांना ही सगळ्या गोष्टी.
सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब, आमचे प्रेरणास्थान माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदर्शाने व यांना प्रेरित होऊन या मंचावरून मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचावरील माझे सहकारी व सगळे पदाधिकारी श्रीकांतजी गोसावी, विशाल गायकवाड, दादा पोचली आणि येणाऱ्या काळात ही घराघरात पोहोचणार. ज्या प्रकारे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी योजना या लोकांपर्यंत पोहोचवलेल्या, शेतकऱ्यांसाठी आणलेल्या आहेत, त्या उल्लेखनीय आहेत. ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना ही पूर्ण घरापर्यंत घराघरात पोहोचली, दीड हजार रुपये महिना प्रत्येक महिलेला या आमच्या बहिणींना, माता भगिनींना भेटतोय. विरोधक म्हणतात की दीड हजार रुपयांनी तुम्ही काय मत खरेदी करता का, तसा विचार करू नका. दीड हजार रुपये हे त्यांच्यासाठी कमी नाहीयेत. तर विचार करता गेला तर वर्षाअखेर अठरा हजार रुपये एका महिलेला भेटतात. या अठरा हजार तुमची महिला आपलं घरातल्या ज्या पण अडचणी त्या किंवा जे पण त्यांच्या उदरनिर्वाहाच्या गोष्टी आहेत त्या करू शकतात. असा विचार कोणी करू शकत नाही. एक महिला असेल, दोन महिला झाल्या तर छत्तीस हजार आज वार्षिक एका घरात येते. एक म्हातारी बाई झाली किंवा त्यांचे सासूबाई झाली, असे दोघी तिघी जरी म्हणलं तर चोपन्न हजार रुपये आज वार्षिक त्या महिलेला घर बसल्या भेटत आहे. हे एक मला वाटतं मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि हे जे महायुती सरकारने उचललेलं पाऊल आहे याबाबत सगळ्यांनी टाळ्या वाजवून मला तर वाटतं त्यांचं अभिनंदन करावं. फक्त एवढीच नाहीये तर वयोश्री योजना झालं, अन्नपूर्णा योजना झालं, शिक्षणाच्या बाबतीतल्या योजना झालं, शेतीविषयक साडेसात पी एच पी चे वीज बिल माफ करणं झालं, अशा अनेक योजना आज महाराष्ट्राभर लोकांच्या गरजेसाठी प्राप्त झालेल्या आहेत. तर या शिंदे साहेबांनी येणाऱ्या काळामध्ये पुढच्या आपण प्रत्येक घरामध्ये जाऊन या योजनांचं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचे आणि प्रत्येक दिवशी दहा ते पंधरा कुटुंबियांपर्यंत किंवा लोकसमूहापर्यंत पोहोचण्याचं आवाहन मी या ठिकाणी करतो. आपण प्रत्येक जणांनी ही जबाबदारी एक शिवसेनेचा पदाधिकारी पदाधिकारी असो किंवा नसो, या योजना कशा आपल्या लोकांपर्यंत पोहोचवता येईल हे बघितलं गेलं पाहिजे. माझी थोडीशी वाटचाल सांगतो की मी सिव्हिल इंजिनियर आहे, व्यवस्थित धंदा पाणी सेट आहे. एक अडीच वर्षापूर्वी मी या गटामध्ये प्रवेश केला. शिंदे साहेबांना एकच फक्त ध्येय होतं की एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं. त्यामुळे अडीच वर्षाखाली वाटचाल सुरू केली, अनेक कार्यक्रम केले, अनेक लोकांपर्यंत पोहोचलो. हे हे सगळं करत असताना शिंदे साहेबांचं जे काम समोर येते आणि जे लोकांकडनं प्रतिसाद येतोय तो उल्लेखनीय आहे. मग थोडक्यात सांगायचा मुद्दा असा होता की सगळं व्यवस्थित असताना राजकारणात उतरणं का गरजेचं ठरलं मला. गरज तशी बघितलं तर काहीच नव्हती, पण फक्त काहीतरी करायचं, समाजासाठी करायचं आणि अशा आदर्श घेणाऱ्या माणसासाठी माणसाच्या हाताखाली जर काम करायला भेटलं तर यासारखी स्वाभिमानाची गोष्ट मला नव्हती. तर मी सर्वांना हेच आवाहन या कार्यक्रमाच्या स्वरूपात करेल. आपणही शिवसेनेबद्दल आज प्रवेश घेतोय बऱ्याच जणांचे, आपणही या योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचवावा. आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा आदर्श आपण घेऊन त्यांच्याकडून थोडं जरी शिकलं किंवा थोडे जरी त्यांच्या गोष्टी आपण आचरणात आणल्या तर बरेच काही साध्य करू शकतो. तसंच आपल्या जिल्ह्याला लाभलेले आपले जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत सर हे ज्या पद्धतीने पाठ थोपटतात आणि शाबासकी देतात कामाची, अशामुळे एक शक्ती तयार होती, एक भावना तयार होती की आपण पळलं पाहिजे, आपण काम केलं पाहिजे. आमचे जसे युवा सेनेचे अध्यक्ष पूर्वेजी सरनाईक असतील, आमचे युवा सेनेचे सचिव किरण साळी असतील, हे लोक जेव्हा बरोबर असतात तेव्हा एक बळ तयार होतं की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण पुढे जाऊन लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, या योजनांचा असो इतर कामांचा असो लाभ लोकांना मिळवून दिला पाहिजे.
करते. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी चिखलठाणच्या आलेल्या आदरणीय आमच्या जिल्ह्याचे आधारवड असणारे शिवाजी सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करतो. काम करत असताना प्रत्येक वेळी सरांपर्यंत गेलंच पाहिजे, प्रत्येक वेळी सरांना सगळ्या गोष्टी सांगितल्याच पाहिजे अशातला भाग नसतो. मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही पुढे व्हा. तुम्हाला जे काही काम करायचे ते तुम्ही बिनधास्त करा, मी आहे. एवढे फक्त जे मुलाचे दोन शब्द असतात ते आमच्या सारख्यांसाठी, मी तर म्हणेन आम्ही सामान्य कार्यकर्तेच आहोत, आमच्यासाठी खूप लाख मोलाचे आहेत. कारण जी व्यक्ती माढा येथे आहे, आपण करमाळ्यात आहोत, करमाळ्यातले प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी दिलेली प्रतिसाद, त्यांचा असणारा आशीर्वाद हा आमच्यासाठी खूप लाख मोलाचा आहे. आतापर्यंत जो काही आमच्या या शिवसेनेला भेटला तो असाच कुणीतरी हक्काचा माणूस आम्हाला पाहिजे होता की जे कोणी हे शिवसैनिक महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, दिवस रात्र झटणारे हे शिवसैनिक आहे, आम्ही डोळ्यांनी पाहिलेले आहेत. रात्री अडीच वाजता जर कोणाला अँब्युलन्स लागली, रात्री तीन वाजता जर कोणाला रक्ताची पिशवी अवेलेबल करायची असली तर सगळ्यात पहिले पुढे कोण असतील आमची युवा सेना आणि शिवसेना असते. आणि असंच काम करत असताना राजकारण खूप लांब राहिलो, आधी माणूस म्हणून काम करा. समाजातला आपण एक मोलाचा घटक आहोत, समाजाच्या हितासाठी झटण्याचं काम करा. मग आपोआपच तुम्ही लोकांच्या नजरेत येणार, आपोआपच तुम्ही लोकांच्या जवळ जाणार आणि कुणी वाहवा करण्याची गरज नाही, तुम्ही स्वतःहून त्यांच्या समोर ठामपणे उभे राहता, का तर तुम्ही आधी लोकांची कामं करा. हेच या शिवसेना आणि युवा सेना आणि महिला आघाडीने आतापर्यंत दाखवून दिलेलं आहे. महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व असणारे आदरणीय माननीय माननीय एकनाथ साहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही काम करतो, खरंच आम्ही हक्काने आणि गर्वाने सांगतो की खरंच आम्ही शिवसेनेमध्ये आहे. कुठल्या तर आमच्या एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये आहोत.
कारण व्यक्तिमत्वच असं आहे, माणूसच असा आहे की अहोरात्र ते जनतेसाठी झटतोय, जनतेसाठी पळतोय, त्यांच्या हिताचा विचार करतोय. आज करमाळा तालुक्यामध्ये मागच्या एक दोन महिन्यातली घटना आहे, जे काही सरकारच्या शासनाच्या योजना आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून आम्ही प्रत्येक गावामध्ये जातो आहोत. प्रत्येक आमच्या करमाळा शहरातल्या जे काही वॉर्ड आहेत, जे काही गल्ली आहेत त्यांच्यामध्ये जातो आहोत, महिलांशी संपर्क साधतोय. जवळजवळ अकराशे ते बाराशे महिलांचं श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेची कामं राहिली होती आणि मग सतत पाठपुरावा केला, तहसीलदार मॅडमची चर्चा केली, त्यांना जाऊन प्रत्यक्षात भेटलो, फोनवर त्याचा पाठपुरावा झाला की मॅडम असं का होतंय, या महिलांना गरज आहे, दीड हजार रुपये त्यांच्यासाठी खूप आहे. जर महिना दीड हजार रुपये त्यांच्यासाठी अडवले जात आहात, दोन दोन तीन तीन चार चार महिन्याचा त्यांचा हप्ता थकला जात आहे, तर अशा महिलांनी करायचं काय? त्या निराधार महिला आहेत. तर जेव्हा मॅडमची चर्चा झाली त्याच्यानंतर दुसऱ्याच आठवड्यात त्यांची एक सामूहिक मीटिंग होऊन तिसऱ्या आठवड्यात त्या महिलांना अकराशे महिलांना त्यांची नोंदणी करून त्यांच्या खात्यावर पैसे पडले. आणि हे खूप महत्वाचे आहे की तालुक्यातल्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यापर्यंत त्या योजना पोहोचल्या पाहिजेत. आता नव्याने चालू झालेली जी वयोश्री योजना आहे त्याचेही कागदपत्र नगरपालिकेमध्ये आम्ही सुपूर्द केलेले आहेत. जे काही आपले वॉर्ड आहेत, सुमन गल्ली असेल, तेली गल्ली असेल, कुंकू गल्ली असेल, बऱ्याच अशा ठिकाणाचे जवळजवळ साडेपाचशे ते साडेसहाशे महिलांच्या नोंदणी नगरपालिकेमध्ये झालेली आहे. आज मला प्रामुख्याने मी या मावशींना इथे इन्व्हाइट केलेलं आहे. म्हणजे या मावशीचं या समोर या, यांना मी स्वतःच्या हक्कासाठी पळते, स्वतःच्या योजनासाठी पळते, तर माझ्या प्रत्येक भगिनी बाहेर पडलं पाहिजे की मला काय घ्यायचंय, मला काय हवंय. सरकार तुम्हाला देतंय, फक्त ते तुम्हाला तुमच्या पदरात पाडून घ्यायचंय. एका टाळ्या होतात या मावशीसाठी. त्या रोज म्हणलं तरी तलाठी कार्यालयात जातील, रोज म्हणलं तरी आधार सेंटरला जातील, रोज म्हणलं तरी नगरपालिकेच्या पायऱ्या जातील. का? तर मला माझ्या योजना माझ्या पदरात पाडून घ्यायच्या. फक्त यासाठी तुम्हाला सांगायचे की मला गप्पा कशाच्या मारायच्या, तर वयोश्री योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, बहीण लाडकी बहीण असेल, लेक लाडकी असेल, आयुष्यमान असेल, ज्या काही सरकारच्या आरोग्याबद्दलच्या योजना असतील ज्या आपल्याला पदरात पाडून घ्यायच्या आणि त्यासाठी आपल्याला लढायचे, त्यासाठी झटायचे. जर शहरातल्या काही महिला असतील तर त्यांनी नगरपालिकेशी संपर्क साधायचा आहे, गावाकडचे जर काही महिला असतील त्यांनी पंचायत समितीमध्ये जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे, बचत गटाच्या महिला असतील, सीआरपी असतील त्यांच्याशी संपर्क साधा आणि आपल्या ज्या काही योजना आहेत सरकार तुम्हाला देते, फक्त आपल्या पदरात पाडून घ्यायचे.
उमेद म्हणून एक संघटना आहे. उमेद या संघटनेमार्फत आज महिला कोटीचे व्यवहार करत आहे, कोटींनी कमवत आहेत, बचत गटामार्फत कर्ज उपलब्ध करून देत आहेत, मशिनरी आणत आहेत आणि त्याचा बिझनेस रूपांतर करून ते परगावी तो बिझनेस जात आहे आणि त्या महिला कोटींनी कमवत आहेत. असं जर असेल तर यासाठी आपण बाहेर पडलं पाहिजे, आपल्या हक्कासाठी आपण बाहेर पडलं पाहिजे. आणि त्याचा लढा मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्या महिलांचाच का विचार केला तर ती दुर्गा आहे, ती कालिका आहे. एका घरात बसून ती सात सात आठ आठ पोस्ट सांभाळत असते. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येकाची काळजी ती घेत असते. कुठल्याही गोष्टी असेल, आर्थिक असेल, ऑफिशियल असेल, कुठली असेल, प्रत्येक गोष्ट ती एकटी सांभाळत असते. मग असं असताना माझ्या लाडक्या बहिणीला तिच्या सुखासाठी, तिच्या स्वतंत्रतेसाठी, तिच्या खर्चासाठी काही ना काहीतरी थोडं का होईना फुल ना फुलाची पाकळी तिच्या पदरात पडावी म्हणून त्यांनी दीड हजार महिना माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झाला पाहिजे, एवढी एक संकल्पना मुख्यमंत्री साहेबांनी मांडली आणि बहिणींनी त्याला खूप मोठा प्रतिसाद दिला. एकदा आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांसाठी टाळ्या होत्या, कारण असे मुख्यमंत्री आपल्याला लाभणं म्हणजे खरंच आपण नशिबाचं म्हणतो, आपल्या भाग्याचं म्हणतो. आता ह्या ज्या लक्ष्मीताई पोळ आपल्याला ज्या भेटल्या आहेत त्या खरंच तालुक्यामध्ये फिरल्या, महिलांच्या अडचणी त्यांनी जाणून घेतल्या. कामगार योजनेमार्फत महिलांना जे किट असतील, त्यांच्या ज्या आरोग्याच्या गोष्टी असतील, त्यांनी सांगितलं की मुलींची लग्न होतात, मुलींची शिक्षण मोफत केली जातात आणि अशामध्येच त्यांनी स्वतः पुढाकार घेतला, महिलांचे फॉर्म भरून दिले. त्याला सरळ सोपी प्रोसेस नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, मला कामगार योजनेचं किट हवं आहे आणि मला नोंदणी करायची आहे तर त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो, सोलापूरला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, अधिकाऱ्यांना भेटावं लागतं, त्याच्यानंतर काही प्रोसेस नंतर मग आपल्याला ते किट येतं. मग या कारणामागं त्यांना त्यांचं घर नाही का, त्यांना त्यांचा प्रपंच नाही का, त्यांनी सगळं सोडून दिलंय का, याच्यातला प्रश्न नाही. पण महिलांसाठी काहीतरी पुढे येऊन करायचंय, त्यांच्यासाठी झगडायचंय, झटायचंय, त्यांना मिळवून द्यायचंय, हा जो त्यांनी ध्यास घेतला त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की राजकारणामध्ये राजकारणामध्ये महिलांनी बाहेर पडावं, उंबरठ्याच्या बाहेर पडावं हा हेतू खूप लांबचा होता. पण जेव्हा स्वतःहून या सगळ्या महिला म्हणतात की आम्हाला शिवसेनेत प्रवेश करायचा आहे, आम्हाला शिंदे सरकारच्या शिवसेनेत प्रवेश करायचा आहे, ही खूप लाख मोलाची आणि खूप मोठी गोष्ट आहे का? या महिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा की सरकारच्या ज्या योजना आहेत त्या आम्हाला घराघरात पोहोचवायच्या, महिलांपर्यंत पोहोचवायच्या, प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवायच्या.
एक कुटुंब प्रमुख म्हणून काम करायचंय, असं जेव्हा एखादी महिला बोलते तेव्हा खरंच मनापासून खूप आनंद होतो की आमच्या शिवसेनेमध्ये, आपल्या शिवसेनेमध्ये महिला इतक्या अग्रेसर होत आहेत, पुढे येत आहेत. आता अजून एक महत्वाचं सांगायचं, कामगार योजनेचे जे काही हे फॉर्म भरायची कामं चालू आहेत. सरकार देतंय ते आपण घ्यायचंय. सरकारची योजना आपल्या पदरात पडण्यासाठी कुठलाही शुल्क नाही, सगळे मोफत आहे. शासकीय प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी बसवलेले आहेत की त्यांनी आपली कामं करायची. ओके, ते जन जनतेचे सेवक आहेत, आपण त्यांचे मालक आहोत. तर आपल्याला आपली कामं त्यांच्याकडून करून घ्यायचे. मध्यस्थी जो कोणी आहे, मध्यस्थी जो कोणी आहे जो या योजनेमध्ये पैसे खातोय, महिला असतील पुरुष असतील, त्याचं काय करायचं ही शिवसेना बघून घेईल. पण मला प्रामुख्याने इथं बसलेल्या सगळ्या महिला आघाडीला आणि शिवसैनिकांना सांगायचं आहे की कुणाच्याही मधी दलालांना पैसे न देता आपली योजना आपल्या पदरात पाडून घ्या. कामगार योजनेमध्ये आतापर्यंत जवळजवळ पंधरा ते सोळा लाख रुपये कमवून बसलेल्या महिला आहेत. पंधरा ते सोळा लाख रुपये चेष्टा नाहीये, आणि ते पैसे आपल्या आपल्या खिशात गेलेले आहेत. कामगार योजनेसाठी कोण अर्ज करतंय हो? सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला आहेत, ज्यांचं हातावरचं पोट आहे, त्यांचे पुरुष आहेत, तेच अर्ज करतायत. चांगल्या घरातल्यांना आहे का योजना? नाही. मग तुम्ही